सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुरारजी पेठेतील रसिक हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका बावीस वर्षीय तरुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवार बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. लवकुश जंगी वय बावीस, मूळ राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार एकशे पाच Murarji Peth Solapur असं मृत कामगाराचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार लवकुश हा सकाळी रसिक हॉटेलच्या टेरेसवर आंघोळ करत होता. यावेळी त्याचा हात जवळच्या एका लोखंडी अँगलला लागला. लोखंडी अँगलमध्ये वीज प्रवाह असल्यानं त्याला जोरदार शॉक बसला आणि तो जागीच बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच त्याला तातडीनं सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. या घटनेची नोंद Solapur Civil Police चौकीत झाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच ही घटना घडल्यानं हळहळ व्यक्त होत आहे.